नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा, ढगाळ वातावरणात कांदा फवारणी व कांद्याची कशी काळजी घ्यायची. बरा शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा ढगाळ वातावरण होते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं मध्ये कांद्याच्या पाती असतील किंवा कांदा असेल हे वाकडे होणे, कांद्याची पात पिवळे होणे, त्याच्यावरती मावा पडणे किंवा इतर जे काही कांद्याचे महत्त्वाचे जे घटक आहेत ते घटक कांद्याला न मिळणे, परिणामी कांदा पिवळा पडणे, कांद्याला वाढ खुंटणे, अशा बहुतेक समस्या बऱ्याच शेतकऱ्यांना असतात. याच्यावरती आज आपण औषध बघणार आहोत. बघा, ढगाळ वातावरणात कांद्यासाठी फवारणी, कोणती फवारणी करायची आहे, टिल्ट आहे, क्युमन यल आहे आणि मीडिया, हे तीन फवारे आपल्याला एकत्र द्यायचे आहे. मग ते कशा प्रकारे द्यायचे आहेत बघा, आपण दिसलेलं बघा शेतकऱ्यांच्या कांद्यामध्ये कांदा आता बहुतेक शेतकऱ्यांचा काढणीस आलेला आहे, परंतु सध्या जे ढगाळ वातावरण आहे याचा परिणाम कांद्याच्या पाथीवरती होत आहे. कांद्याची पात खराब होते, कांदा खराब होतो, परिणामी एकूण कांद्याचं उत्पन्न कमी होत आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे फवारायचं आहे. मग ते कशा प्रकारे फवारायचं, कोणतं कीटकनाशक योग्य आहे, कोणतं कीटकनाशक आपल्याला द्यायचं आहे, टिल्ट असेल, क्युमन यल असेल आणि मीडिया असेल, हे तिन्ही काय करते आहेत बघा. तर जे काय कांद्याची जी काय पात आहे, पातीमध्ये जे काही जंतू वगैरे असेल, बुरशी असेल, कीटक असेल, यांचा खतमा करून त्यांच्या वाढीसाठी आणि जी काय पात आहे याची वाढ खुंटवते, परिणामी कांदा पोसण्यास मदत होते. टिल्ट आहे, क्युमन यल आहे आणि तिसरं औषध आहे मीडिया. हे तिन्ही औषध आपल्याला एकत्रित प्रमाणात किती प्रमाणात द्यायचे आहे व हे औषधाचं किंमत किती, एकूण सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही सध्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा. कांद्याला फवारणी करताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो बघा, ढगाळ वातावरण. गेल्या 2-3 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये किंवा इतर देशामध्ये ढगाळ वातावरण, त्याच्यातलं पहिलं औषध जे आपल्याला घ्यायचं आहे टिल्ट. मग टिल्ट किती घ्यायचं आहे आपल्याला बघा, टिल्ट आपल्याला 100 मिलीची बॉटल जी येते 190 रुपयाला, साधारणतः 15 लिटर पाण्यासाठी 8 मिली हे आपल्याला औषध प्रमाण घ्यायचं आहे. हे जे आहे एक प्रकारचं बघा बुरशीनाशक आहे. टिल्ट बरोबर जर तुम्ही दुसरं क्युमन यल जर वापरलं ते अजून फायदेशीर होत आहे बघा. दुसरं जे महत्त्वाचं आपल्याला टिल्ट बरोबर जे वापरायचं आहे ते क्युमन यल. क्युमन यलची बाटली 299 रुपयाला 500 ml आहे. 400 लिटर 40 लिटर पाण्यासाठी 15 मिली आपल्याला हे औषध वापरायचं आहे आणि बुरशीवरती हे सर्वात जास्त फायदेमंद आहे. आता तिसरं जे महत्त्वाचं औषध आपल्याला यांच्या दोघांबरोबर वापरायचं आहे. आता हे झालं बुरशी. बुरशी काय करते, पिवळी पात असेल किंवा पातीमध्ये जे काही सफेदपणा असेल, ही जे काही सफेदपणा नाहीसा करून पातीची वाढ खुंटवते, परिणामी तुमचा कांदा फुगण्यास मदत होते. त्यानंतर तिसरं जे यांच्याबरोबर आपल्याला जे औषध मिक्स करायचं आहे ते आहे क्युमन यल. क्युमन यल बरोबर मीडिया. मीडिया 177 रुपयाला 100 मिली आपल्याकडे येतं. साधारणतः 15 लिटर पाण्यासाठी 10 मिली कीटकनाशक आपल्याला हे फवारायचं आहे. पहिले दोन जे होते ते टिल्ट आणि ह्युमन एल हे बुरशीनाशक होते आणि हे जे औषध आहे हे कीटकनाशक आहे. या दोघांचं एकत्रित प्रमाण आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशक असा योग्य डोस सर्व शेतकऱ्यांनी एकदा तरी देणं आवश्यक आहे. याच्यामुळे काय होते, कांद्याची वाढ वाढते आहे, कांदा चांगल्या प्रमाणात फुगतो आहे आणि कांद्यामध्ये जे काही महत्त्वाचे जे काही बदल आहे ते बदल होण्यास आपल्याला कारणीभूत होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या किसान मित्रा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कांदा असेल, सोयाबीन असेल यांचे बाजारभाव यांच्याविषयीच्या समस्या आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व अशाच प्रकारच्या अन्य माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.